उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे आक्षेपार्ह बॅनर लावणाऱ्या अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कार्टून काढून नांदेड शहरात काही बॅनर लावण्यात आले होते. या प्रकरणी भाजपच्या वतीने तक्रार देण्यात आल्यानंतर वजिराबाद पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुम्ही उपाशी, भाजप तुपाशी, भारतीय जनतेचे पाकिटमार असा मजकूर लिहून उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे कार्टून या बॅनरवर काढण्यात आले होते. नांदेड शहरातील हिंगोली गेट उड्डाण पुलावर हे बॅनर लावण्यात आले होते. हे बॅनर पोलिसांनी जप्त केले आहे. याशिवाय सावकाराची सरकारखाली बेहिशोबी महागाई या मथळ्याखाली पेट्रोल, डिझेल, गॅस, गहू, सोयाबीन तेल यांचे वाढलेले भाव दर्शवण्यात आले होते. जे बॅनर नांदेड शहरातील विमानतळ road, Chaitanyanagar, canal road, CIDCO Dhawale corner या ठिकाणी हे बॅनर लावण्यात आले होते. हे बॅनर नेमके कुणी लावले होते कळू शकले नाही. या बॅनरचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. या प्रकरणी भाजपचे महेश खोमने यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरली काय असं आम्हाला वाटते, कारण 10 तारखेच्या सायंकाळी आमच्या निदर्शनास आले की हिंगोली गेट ROBची यावर आमचे नेते, या महाराष्ट्राचे भूषण माननीय निष्कलंक असे आमचे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आक्षेपार्ह एक बॅनर त्या ठिकाणी लावण्यात आले होते. आम्ही तात्काळ या बाबीची नोंद घेऊन माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय SP साहेब नांदेड व माननीय पोलीस निरीक्षक वजिराबाद पोलीस स्टेशन इथे रीतसर मी एक तक्रार केलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने काल रात्री त्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झालेला आहे. तर आज तुमच्या माध्यमातून माननीय SP महोदयांना एवढीच माझी विनंती आहे की लवकरात लवकर त्या समाजकंटकाला, जे कोणी या कार्यकर्त्यांना असे कृत्य केलेले आहे, त्याला तात्काळच्या तात्काळ अटक करून त्याला गजाआड केलं पाहिजे.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल 7000 स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या 24 जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या स्पेशल डिशेस, साऊथ इंडियन, पंजाबी आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या चतुर्थी pure veg restaurant, D Mart, canal road, Nanded.